सध्या मी आहे आता अंबरनाथला आणि अंबरनाथला श्री स्वामी समर्थाचं एक मोठं असं आणि या मठाला मी भेट देण्यासाठी इथं आलोय. अं, हेरंब गणपती इथे हा मठ आहे. इथे तुम्ही आल्यानंतर पहिल्यांदा पादत्राणे ठेवून तुम्हाला आतमध्ये एंट्री करावी लागते आणि इथे तुम्हाला पाय धुण्याची जागा आहे. इथून श्री स्वामी समर्थांच्या बाबतीत एक तुम्हाला हे ठेवलं आणि खूप मोठं असं पटांगण तुम्हाला बाहेर इथं दिसेल. यज्ञ आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता धुवू नका. मठ अगदी छोटंसं असलं तरी खूप लोक इथे भक्तिभावाने येतात. खूप सुंदर वाटलं आजच्या या मठाला इथे येऊन. सहज गणपती हेरंब गणपती मंदिर येथे रामनवमी निमित्त कीर्तन प्रवचन कार्यक्रम असल्यामुळे मी इकडे आलो आहे आणि इथेच श्री स्वामी समर्थाचं मठ दिसलं. तर मित्रांनो, हा मठ तुम्हालाही कसा वाटला हे नक्की कळवा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. लाईक करा, व्हिडिओला शेअर पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.